नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पैशाची तंगी दूर करण्यासाठी, याचबरोबर सुख समृद्धी, संपत्ती आणि आनंदासाठी देवी लक्ष्मीची कृपा खूप महत्त्वाची मानली गेली आहे. म्हणूनच ज्योतिषशास्त्रात काही खास उपाय सांगितले गेले जे शुक्रवारी आवर्जून करावे. शुक्रवारी आवर्जून करायचे हे महाउपाय कसे, केव्हा करावे, चला जाणून घेऊया. देवी लक्ष्मीची कृपा आपल्या आयुष्यात कायम राहावी अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. जीवनात कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून शुक्रवारच्या दिवशी केलेली पूजा आणि काही विशेष उपाय व्यक्तीचं भाग्य उजळण्यास मदत करत असतात, असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार देवी लक्ष्मीची कृपा मिळवायची असेल तर भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करणाऱ्याला विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. आता शुक्रवारी नेमकं काय करावं, तर शुक्रवारी रात्री दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्रीहरी विष्णूंना अभिषेक केला जातो. यामुळे श्रीहरीसह देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद मिळतात असे म्हणतात. एवढंच नाही तर व्यक्तीच्या आर्थिक समस्या दूर होतात आणि विशेष आर्थिक लाभही होतो. तर आर्थिक लाभासाठी दर शुक्रवारी आपण रात्री दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक नक्की करावा. त्याचबरोबर सुख समृद्धीसाठी आणखी एक महत्त्वाचा उपाय जो शुक्रवारी केला जाऊ शकतो तो म्हणजे शुक्रवारी मध्यरात्री अष्टलक्ष्मीची विधिवत पूजा करावी. यावेळी कनकधारा स्तोत्राचं पठणही करावं. त्याचबरोबर गुलाबाची फुलं देवी लक्ष्मीला अर्पण करावी. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला खीर अर्पण करावी. त्याचबरोबर देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी शुक्रवारी रात्री गुलाबी वस्त्र परिधान करून ते देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर बसून ओम ऐं ह्रीं श्री अष्टलक्ष्म्यै ह्रीं सिद्धये मम गृहे आगच्छ गच्छ नमः स्वाहा. ऐं ह्रीं श्रीं अष्टलक्ष्म्यै ह्रीं सिद्धये मम गृहे आगच्छ गच्छ नमः स्वाहा या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा आणि श्री लक्ष्मी सुक्ताचा पाठ करावा. दर शुक्रवारी हा उपाय केल्यानं आपल्याला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यास मदत होईल. शिवाय पैशाच्या संबंधित कोणतीही समस्या असेल त्यापासून आपल्याला नक्कीच मदत मिळू शकेल.
तर असे हे तीन प्रभावी महाउपाय आहे जे शुक्रवारी आवर्जून करावे, ज्यामुळे घरात सुख, समृद्धी, समाधान तर येते, शिवाय आर्थिक अडचणींपासून सुटका होण्यास मदत होते. याही व्यतिरिक्त शुक्रवारी आणखी एक उपाय केला जाऊ शकतो, तो म्हणजे शुक्रवारी सूर्यास्तानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून देवी लक्ष्मीसमोर बसून तुपाचा दिवा लावावा. त्याचबरोबर एका प्लास्टिकच्या डब्यात मीठ भरून ते लाल कपड्यावर ठेवावं. त्यानंतर देवी लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करावा. देवी लक्ष्मीचा बीजमंत्र पुढीलप्रमाणे: ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा मंत्र 108 वेळा जप करावा. त्यानंतर मिठाच्या डब्यात 5 ते 10 लवंग ठेवून देवी लक्ष्मीची आरती करावी. त्यानंतर ही मिठाची डबी त्याच लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा कपाटात किंवा धनाच्या ठिकाणी ठेवावी. हा उपाय सलग 11 शुक्रवार करण्यास सांगितला जातो. हा उपाय केल्यानं जीवनात देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि भविष्यात कधीही कोणत्याही समस्येतून सहज मार्ग मिळतात असं सांगितलं जातं. शुक्रवारी शिवलिंगाला कच्चं दूध अर्पण केल्यानं आणि साखरेचं दान केल्यानं कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत होते आणि भौतिक सुखसुविधांमध्ये वाढ होऊन नोकरी आणि व्यवसायातही प्रगतीची शक्यता वाढण्यासही मदत मिळते असं म्हणतात. धन्यवाद.